ए ला, ला, ला। ए। ए। उत्रा उत्रा आ, सर, सर पंतप्रधान नरेंद्र नरे, मोदींनी नरे, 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 संवाद साधलेला आहे काय पहिली प्रतिक्रिया द्या काय मार्गदर्शन केलेलं आहे अतिशय काय झालं आहे ना तुझा रोल रोल चला एक मिनिट समाधान वाटलं समाधानकारक या ठिकाणी मार्गदर्शन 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 काय सांगितलं की या ठिकाणी आपण निवडून आल्यानंतर काय केलं पाहिजे जनतेशी कसं संवाद साधला पाहिजे कोणाच्या सुखादुखात गेलं पाहिजे सर्व गोष्टी या ठिकाणी अतिशय एक दोन तास सर्वांना संवाद असं चांगल्या पद्धतीने दिला किती वेळ निवडून आलं पाहिजे कसं आलं पाहिजे निवडून येताना एखाद्याने जरी आपल्याला मतदान नसलं करेल तरी पण त्याला तो आपला म्हणून समान एकदा चिठ्ठी फेकून द्यायची आणि आपल्या आपल्या कामाला निवडून आल्यानंतर सगळे आपले आपल्या प्रपंचावर कुटुंबावर वेळ दिला पाहिजे प्रपंच सांभाळला पाहिजे या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम केले पाहिजे रोचन कीर्तन होते म्हणजे हिंदुत्व सांगायचे मराठीतून सांगायचे असे की आपण लोकांपर्यंत जनतेपर्यंत कसं केलं पाहिजे एखादा ऍक्सिडंट झाला शिवल लाईफ त्याच्या दवाखान्यात गेला पाहिजे त्यांच्या नात्यावर समजूत काढली पाहिजे असे अनेक सांगितलं आता आमचे काही नेते मंडळ ते सांगतील तीन पक्ष की तिन्ही पक्ष एकंद्र येऊन कुठंतरी एकंदरीत टुळका आली पाहिजे सर्वांना एक दोन दिवसभर कुठंतरी सर्वांना तिन्ही पक्षाचे आमदार आणि येऊन जेवण केले पाहिजे प्रत्येक मंत्र्याकडं प्रत्येक पक्षाचा आमदार आपल्या तिन्ही पक्षामधला आपण मग तर पक्षाचेच आमदार मंत्र्याकडे जातो परंतु महायुतीचे मंत्री आहेत सगळ्याकडे गेलं पाहिजे सगळ्याकडून कामं हो न हो परंतु सगळ्याला भेटी घेतल्या पाहिजे सगळ्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसलं पाहिजे आपुलकी केली के पाहिजे मंत्री आपला आपण मंत्र्याच्या अशा पद्धतीने तक्रारीचा काहीच का नाही तक्रार अजिबात एकदम समाधानकारक सगळ्यांना एक घेण्यासारखं घेऊन मतदार सांगत नेण्यासारखे काय म्हणाले विरोधकच नाही असं समजायचं कोण आपल्याबद्दल काय बोलतो त्याचं काही लक्ष नाही देत आपण आपल्या मतदार विरोधक आपले कान फिल्टर फिल्टरमध्ये फिल्टर लावायचं म्हणजे मधी नाही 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 सर महत्वाची गोष्ट म्हणजे काय करू नये या संदर्भात काही सांगितलं का कुठल्या गोष्टींना थारा देऊ नका असं काही आदेश किंवा काही टाळता येईल टाळता ये सगळं टाळायचं आपण आपलं काम कर निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघात काय काय करता आलं पाहिजे सुखात दुखात प्रोचनं कीर्तन बाबांच्या भेटी बाबा, जा बाबा लोकांकर जाणं त्यांच्याकडे फोटो काढून त्यांना दर्शन घेणं हे करणं हे धार्मिकावर जास्त बोलणं अष्टाचारावरती किंवा नाही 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 धन्यवाद